येणारी पोळ्याची जी अमावस्या आहे तर या अमावस्याला कपाशीवर कोणती फवारणी करावी जेणेकरून आपल्याला कपाशीवर येणारी बोंडअळी जिला आपण खूप चांगलं नियंत्रण करू शकतो. दुसरं म्हणजे आपल्या कापसाला जास्तीत जास्त पाने धारणा होईल. त्याचबरोबर आपल्या कापसावर आलेला थ्रिप्स, मावा, तुडतुडा, त्याचप्रमाणे पांढरी माशी याचं योग्य नियोजन कमी खर्चात होईल. त्याचप्रमाणे आपल्या कापसाला आता सतत पाऊस सुरू असल्याने जी बुरशी आहे ती योग्य प्रमाणामध्ये कमी खर्चात नष्ट होईल. तर याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी Rima Darade. सध्याच्या परिस्थितीमध्ये आता जी येणारी पोळ्याची अमावस्या आहे तर याला शेतकरी भरपूर प्रमाणात फवारणी करणार. अमावस्या म्हटलं म्हणजे बोंडअळीचं नियंत्रण करणे, कारण बोंडअळीचे पतंग अंधाऱ्या रात्री जास्तीत जास्त अंडी टाकतात. तर तुमचा प्रश्न काय राहील, ते इतर दिवशी अंडी टाकत नाहीत का? तर ते इतर दिवशी अंडी टाकतात, परंतु याचं प्रमाण खूप कमी असतं. आणि जी अंधारी रात्र आहे म्हणजे अमावस्याची, या दिवशी पतंग अंडी टाकण्याचे प्रमाण जास्त असते. तर अशा वेळेस आपल्याला कापसावर फवारणी घ्यायची आहे, परंतु ती फवारणी घेत असताना आपण यामध्ये मावा, तुडतुडा, फुलकिडा याचा नियंत्रणासाठी नेमके कोणते कीटकनाशके वापरावे याबद्दल आपण जाणून घेऊया. त्या परिस्थितीमध्ये विचार केला तर आता जवळपास सोळा ते सतरा ऑगस्ट तारीख आहे. आता सध्या कापसाचा विचार केला तर कापसावर काय आहे, मुख्य म्हणजे थ्रिप्सचा अटॅक हा जास्त आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये कुठे तुडतुड्याचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. आपल्या कपाशीला मावा पण नाही, थ्रिप्स पण नाही, खूप चांगली आहे. आपण पाहू शकता हिचे पानं पहा किती छान आहेत आणि मेन म्हणजे हिची वाढसुद्धा खूप चांगली झालेली आहे. आपल्याला आता हिची वाढ थांबवावी लागेल, नाहीतर ही खूप दाटून जाईल व पातेधारणा ही कमी होईल. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्ही मावा, तुडतुडा, फुलकिडा यासाठी पोलीस सहा ते आठ ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. याने काय होईल, मावा, तुडतुडा, फुलकिडा हा शंभर टक्के कव्हर होईल. आता जे शेतकऱ्याच्या शेतामध्ये मावा, तुडतुडा, फुलकिडा आणि पांढरी माशी पण दिसत असेल तर अशा शेतकऱ्याने इथे आप्पाची सोळा ते वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये वापरायचा आहे. म्हणजे एकरी एकशे साठ ग्रॅम याचा डोस आहे. आता हे झालं तुमचं मावा, तुडतुडा, फुलकिडा यासाठी. आता तुमचा प्रश्न येतो, आपल्या कपाशीवर येणारी किंवा भविष्यात जी बोंडअळी आहे किंवा याचे पतंग आहे तर या पतंगाला थांबवण्यासाठी या कीटकनाशकाचा उपयोग आपल्याला करायचा आहे. मी तुम्हाला चार कीटकनाशकं सांगते, कोणतेही फवारा, काही हरकत नाही. प्रोफेक्स सुपर वापरा तीस मिली, जबरदस्त रिझल्ट. दुसरं मेशी वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता फेंडाल, याचासुद्धा तुम्हाला खूप चांगला असा रिझल्ट मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही डेनिटॉलसुद्धा वापरू शकता, याचा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. आता हे झालं तुमचं बोंडअळीचं. आता आपल्याला कपाशीला एकंदरीत पात्यांच्या संख्येमध्ये वाढ होईल, तर पात्यांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी तुम्हाला बायोस्टिम्युलंटचा उपयोग हा करावा लागेल. बायोस्टिम्युलंटचा उपयोग करत असताना आपल्याला तीन ते चार प्रकारचे मी इथे बायोस्टिम्युलंट सांगणार आहे. यामध्ये तुम्ही झकास घेऊ शकता सात मिली, झकास गोल्ड घेऊ शकता सात किंवा पाच मिली, त्याचबरोबर फांट्या प्लस घेऊ शकता पंधरा ते वीस मिली. यापैकी तुम्ही कोणतेही वापरा, जबरदस्त पात्याच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. आता मी जे तुम्हाला औषधी सांगत आहे तर तुमच्या कपाशीच्या परिस्थितीनुसार तुम्ही औषधाचा औषधामध्ये बदल करू शकता. आता बुरशीनाशक, सध्या पाऊस सुरू आहे, पात्यांची गळ होईल, त्याचप्रमाणे किडेसुद्धा वाढतील, तर यासाठी तुम्ही टेबुकोनाझोल प्लस सल्फर म्हणजे हरूचा उपयोग तुम्ही करू शकता. चाळीस ग्रॅम प्रति टेबुकोनाझोल प्लस सल्फर म्हणजे हारूचा उपयोग तुम्ही करू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. त्यामुळे तुमच्या कपाशीवरील बुरशी ही नष्ट होईल. एकंदरीत याच्यामध्ये सल्फर असल्यामुळे आपले पान थोडे कडवट होईल, म्हणजे रस शोषक करणाऱ्या किडीला आळा बसेल. आता आपण कव्हर काय केलं बोंडअळीचं, त्यानंतर बायोस्टिम्युलंट, मावा, तुडतुडा, फुलकिडा आणि बुरशीनाशक एकंदरीत आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीची हाईट ही जास्त होत असेल, आपल्या शेतामध्ये पण हाईट ही जास्तच आहे, तर तुम्ही याच्यामध्ये चमत्कारचा उपयोग करू शकता, टाबोलीचा उपयोग करू शकता किंवा मग लिओसिनचा उपयोग करू शकता. तर एकंदरीत अमावस्येला फवारणी करत असताना आपण कोणती कीटकनाशके वापरावेत, एक पूर्ण फवारणीचं शेड्यूल मी तुम्हाला या व्हिडिओमधून दिलेलं आहे.
ही माहिती अतिशय महत्त्वाची होती, कारण शेतकरी काय करतात, थोड्याफार प्रमाणामध्ये हे जे बदल करतो आणि नुकसान हे तय असणार. इथे मी सांगितलेल्या औषधांचे नावे लिहून घ्या आणि तेच औषधे दुकानातून खरेदी करा, बदल करू नका. तुम्हाला याचा खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्याचप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.